यायलेत.
हे ब्रीफ करा दत्ता भाऊ व्यवस्थित. आत्ताचा सगळा
त्यांना ते निवेदन तर देऊ द्या.
समोर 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 समोर. इकडे इकडे निम इकडे निम इकडे इकडं माग.
सर्व कार्यकर्ते आणि तुळजापूर शहरातून आलेले बरेचसे तुळजापूर आणि धाराशिव इथून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आहेत. तुळजापूर शहरातून आलेले बरेचसे पुजारी सुद्धा आहेत, व्यापारी आहेत आणि नागरिक सुद्धा आहेत. हे जे निवेदन आम्ही देतो मॅडम, हे निवेदन धाराशिव लाईव्हचे जे संपादक पत्रकार आहेत सुनील ढेपे यांच्या विरोधात आपण सक्त कारवाई करावी यासाठी आहे. त्याचं कारण असं आहे की सगळ्यात पहिलं तर त्यांचं जे न्यूज पोर्टल आहे हे अनधिकृत आहे. ते कुठलंही त्यांना मान्यता नसलेलं पोर्टल आहे. त्या पोर्टलच्या माध्यमातून वारंवार त्यांनी एकच व्यक्तीला टार्गेट करून आतापर्यंत बातम्या आलेल्या आहेत. शिवाय तुळजाभवानी मंदिरची मागील काही प्रकरणामध्ये कुठलाही त्याच्या बाबतीमध्ये पुरावा नसताना, कुठलाही आधार नसताना किंवा कुणीही त्याला प्रत्यक्षदर्शी नसताना त्यांनी धाराशिव लाईव्ह या त्यांच्या पोर्टलवरून बातम्या टाकल्या. याच्यामध्ये असे काही फोटो आहेत की तुळजाभवानीचा फोटो एकीकडे आहे, एकीकडे ड्रग्जमध्ये सापडलेल्या एका महिलेचा फोटो आहे. अशा पद्धतीने त्यांनी बातम्या देऊन तुळजाभवानीच्या सर्व भक्तांची त्या ठिकाणी भावना दुखावलेली आहे, तुळजापूर शहरवासियांची दुखावलेली आहे आणि याच पद्धतीने त्यांनी वारंवार बातम्या दिल्या आणि आमच्या भावना दुखावण्याचा त्यांनी शंभर टक्के त्या ठिकाणी काम केलेलं आहे. शिवाय तुळजापूर शहरामध्ये जे काही याच्या अगोदर विषय झाले त्यांनी त्या बातम्या टाकल्या, त्यालाही कुठला त्या ठिकाणी आधार नव्हता. तुळजापूरचे लोकप्रतिनिधी आहेत माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याही विरोधात कायम त्यांनी बातम्या टाकण्याचं काम केलंय. याच्यामध्ये काही आम्ही आपल्याला अशा पद्धतीचे फोटो सुद्धा दिलेत की मंदिरची बदनामी कशा पद्धतीने त्यांनी केली आहे, माननीय आमदार राणादादांची बदनामी कशा पद्धतीने केली आहे. या ड्रग्ज प्रकरणामध्ये संबंध नसताना पुजाऱ्यांचं नाव, पुजाऱ्यांच्या महिलांचं नाव की महिला ड्रग्ज घेतात, पुजारी ड्रग्ज घेतात, त्यांच्यावरती कारवाई त्या ठिकाणी करा. ज्यांचा पुजाऱ्यांचा आणि तिथल्या महिलांचा या ड्रग्ज प्रकरणाशी कसलाही काडीचा संबंध नसताना त्यांनी त्या ठिकाणी नावं घेतले. शिवाय यांच्या ह्याच्यावरती तुळजापूरच्या तरुणांना आता मुली मिळणार नाहीत म्हणजे ते सुद्धा एक बदनामीचं षडयंत्र, तुळजापूरच्या मुलांना मुली मिळणार नाहीत असं म्हणणं म्हणजे तुळजापूरच्या एकंदरीत सगळ्या त्या ठिकाणी बदनामीचं हे षडयंत्र आहे. शिवाय या ठिकाणी बऱ्याच, हे बघा हा जो फोटो आहे मॅडम, हा फोटो बघून घ्या, हा हा फोटो आहे तुळजा. या माध्यमातून आई भवानीची सुद्धा त्या ठिकाणी बदनामी केली आहे, पुजाऱ्यांची बदनामी केली आहे, आमच्या तिथल्या माता भगिनींची त्यांनी बदनामी केली आहे. तर आमची आपल्याला विनंती आहे मॅडम की या व्यक्तीवरती आपण सक्त कारवाई ही तात्काळ करावी, कारण भाविकांच्या, आई भवानीच्या भक्तांच्या आणि आम्ही सुद्धा जे काही तिथले रहिवासी आहेत, पदाधिकारी आहेत, माननीय आमदार राणादादांचे कार्यकर्ते आहोत, यांच्या भावना या ठिकाणी तीव्र झाल्या आहेत. यांच्यावर कारवाई जर तात्काळ नाही झाली तर मॅडम आम्ही विनंतीपूर्वक सांगतो की आता कार्यकर्ते त्या ठिकाणी जर त्यांचा काही त्या माध्यमातून प्रक्षोभ झाला किंवा त्याच्या माध्यमातून त्यांच्यावरती काही जर अनुचित प्रकार झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे या ठिकाणी प्रशासन राहील. म्हणून हा सर्व पुराव्यानिशी आम्ही आपल्याला निवेदन दिलंय, त्या निवेदनाच्या आधारावर आपण कारवाई करावी ही नम्र विनंती करतो मॅडम. धन्यवाद. धाराशिव येथे माननीय पोलीस पोलीस अधीक्षक मॅडम यांना एक निवेदन दिलंय. धाराशिव लाईव्ह या पोर्टलचे संपादक सुनील ढेपे यांनी जो मागील दोन अडीच महिन्यांपासून केवळ आकसापोटी कुठलेही त्या ठिकाणी त्यांच्याकडे पुरावे नसताना सतत दोन महिने माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्यावरती जे सातत्यानं बिनबुडाचे आरोप केले, कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही आधार नसताना केवळ त्यांची त्या ठिकाणी बदनामी या उद्देशाने त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाच्या संदर्भात त्यांच्यावरती कडक कारवाई करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आज एस पी मॅडमना या ठिकाणी निवेदन दिलंय. त्या निवेदनामध्ये असं म्हटलंय की त्यांचं जे पोर्टल आहे धाराशिव लाईव्ह याला कुठलाही मान्यता नाही, कुठलंही त्या ठिकाणी ऑथोराइज्ड त्या ठिकाणी मान्यता नाही आणि अशा पोर्टलमधून त्यांनी वारंवार माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब जे की तुळजापूरचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्यांनी बदनामी करण्याचा डाव जो केलेला आहे तो त्या ठिकाणी जाणीवपूर्वक केलेला आहे आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाच्या तरी सुपारी घेऊन हा त्यांनी केलेला उपद्व्याप आहे आणि त्याला आमच्या तुळजापूर शहरातून तुळजापूरचे सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक आणि धाराशिवचे सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी भारतीय जनता पार्टी याचा त्या ठिकाणी त्यांना हा स्पष्ट शब्दामध्ये त्यांना इशारा आहे की आपण हा जर त्यांचा उपद्व्याप थांबवला नाही तर गाठ भारतीय जनता पार्टी आणि राणादादांच्या कार्यकर्त्याशी आहे. आपण आजही आणि प्रशासनाला सुद्धा आमची नम्र विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा वारंवार वेठीस धरायचं काम केलेलं आहे. ज्या काही गोष्टी आज घडल्या या त्यांना माहिती आहेत की पोलीस पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी त्यांना त्यांना नोटीस दिल्यानंतर बोलवतात आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की मला दाब दिला जातोय. त्या ठिकाणी पोलीस निरीक्षकाकडून त्यांना धमकी दिली जाते आहे. अहो पोलीस आहेत, त्यांना त्यांच्या कायद्यामध्ये राहून काम करणं समजतंय. आपण पत्रकार आहात आणि माझी आपल्या सर्व पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा पत्रकारांमुळे आपली पत्रकारिता जर त्या ठिकाणी बदनाम होत असेल तर आपण सुद्धा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं.